चला, आलेत का सर्वजण? आले असतील तर एक लाईक झालाच पाहिजे, कारण आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे आणि खूपच महत्त्वाच्या अपडेट माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आलेल्या आहेत. नवीन मित्रांनो आता निर्णय घेण्यात आलेले आहेत. सर्व जे जुने निर्णय होते त्या व्यतिरिक्त आता नवीन निर्णय घेण्यात आलेले आहेत. सर्व नवीन निर्णयाबद्दल तुम्हाला माहिती देतो. चला एक लाईक व्हिडिओला करा. काय नवीन अपडेट्स आहेत सर्व सांगतो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री साहेबांची योजना, यामध्ये आता पूर्णपणे सूट करण्यात आलेला आहे, कागदपत्रामध्ये सूट करण्यात आलेला आहे. तसेच आतापर्यंत किती फॉर्म भरण्यात आलेले आहेत, नवीन पोर्टलबद्दल काय नवीन अपडेट दिली जात आहे, सर्व सर्व टोटल माहिती तुम्हाला देतो. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. पहा मित्रांनो, आता मिळालेल्या माहितीनुसार मी तुम्हाला माहिती देत आहे बरं. मिळालेल्या माहितीनुसार आता बघा, जे ॲप आहे नारी शक्ती दूत, हे जे ॲप आहे हे ॲप आता अपडेट होत आहे, अजून अपडेट केलं जात आहे. यामध्ये नवीन फीचर ॲड केली जात आहे, नवीन फीचर नवनवीन यामध्ये अजून ॲड केली जात आहे. म्हणजे तुम्हाला एकदम फॉर्म भरण्यासाठी एकदम सोपं होऊन जाईल, कारण ते ॲप जे आहे ते ब्लर दाखवत आहे, कधीकधी पूर्ण हँग होऊन जातं, तर ते आता होणार नाही, त्यामध्ये अपडेट करण्यात येत आहे, सर्व त्यावरती काम चालू आहे. आलं लक्षात? त्यानंतर महत्त्वाची अपडेट आपल्याकडे आलेली आहे ती म्हणजे आता जे काही नारी शक्ती दूत हे ॲप आहे, या ॲपवरती तुम्ही फॉर्म भरत आहात, राईट? या ॲपवरती तुम्ही फॉर्म भरत आहात, तर यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे चेंजेस करण्यात येत आहे. हे ॲपमध्ये पूर्णपणे चेंजेस होणार आहे, तुम्हाला पूर्ण सोपं होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्यतिरिक्त आता तुम्हाला वेबसाईट पोर्टल बघा, वेबसाईट पोर्टलनुसार पण तुम्हाला फॉर्म भरता येईल, कारण वेबसाईट पोर्टल पण आता येणार आहे अशी माहिती मिळत आहे. वेबसाईट पोर्टल, ओके, मग ते अजून सोपं होऊन जाईल तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी. तसेच तुम्ही म्हणाल की अजून आपल्यासाठी काय निर्णय आहेत, ॲपमध्ये जर बदल होत आहे, परंतु आपल्या माता बहिणींसाठी काय नवीन सोयीसुविधा आहेत. मित्रांनो, खूप चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे, खूपच चांगला निर्णय घेण्यात आला आहे, तो पण तुम्हाला सांगतो. चांगला निर्णय म्हणजे बँक बँक अकाउंट संदर्भात आहे. एक मिनटं, बँक बँक जे आहे तुमचं तुमचं जे पण बँक आहे, आता ते बँकची अट आलेली आहे. बँक, ओके, बँकची अट आलेली आहे. बँकची अट काय आहे की कोणतेही बँक चालेल. तुम्ही अनेक प्रश्न विचारत होते की बँक कोणचं चालेल, कोणतं चालेल, तर तुमचं जे बँक आहे, तुमचं जे पण अकाउंट नंबर असेल, ज्या ठिकाणी पण तुमचं अकाउंट नंबर असेल बँक खात्यामध्ये, कोणतंही बँक, इथे मी लिहितो कोणतेही बँक, कोणतेही बँक चालणार आहे, कोणतेही बँक तुम्हाला चालणार आहे, त्यामुळे टेन्शन आता संपलं, बँक कोणतंही चालणार आहे. अजून एक माहिती मिळालेली आहे, एक माहिती काय मिळालेली आहे ती पण सांगतो तुम्हाला. तर आतापर्यंत सक्सेसफुली अर्ज झालेले आहेत म्हणे अशी माहिती मिळत आहे. पंधरा लाख पंधरा लाख जणांचे सक्सेसफुल फॉर्म झालेले आहेत असं सांगितलं जात आहे. पंधरा लाख. आता तुमचा फॉर्म पण भरला गेलेला आहे, पेंडिंग दाखवत असेल म्हणजे तो सक्सेसफुलीच होणार आहे, काही टेन्शन घेऊ नका. पेंडिंग असेल तर ताण घेऊ नका बरं, नाहीतर काय जण काय करताय, पेंडिंग आहे सर माझं पेंडिंग आहे, काय करू काय करू असे घाबरलेले आहेत. काहीच नाही मित्रांनो, काहीच होणार नाही. आणि आपल्या माता बहिणींना पण सांगा आपला फॉर्म पेंडिंग आहे म्हणजे तो सक्सेसफुल होणार आहे, ते काहीच टेन्शन घेऊ नका. पंधरा लाख प्लस फॉर्म आतापर्यंत भरले गेलेले आहेत या यो योजनेसाठी. यामध्ये तुम्हाला टेन्शन घेण्यासारखं काहीच नाही. तुमचा फॉर्म हा भरला गेलेला आहे, टेन्शन सोडून द्या. आणि जी माहिती मिळाली आहे पंधरा लाख प्लस अर्ज आतापर्यंत भरले गेलेले आहेत यामध्ये. तर आता तुम्हाला लाईन लावण्याची गरज नाही, तुम्हाला अशी लाईन लावण्याची गरजच ठेवलेली नाही, कारण यो-, यामध्ये एवढे चांगले चांगले निर्णय घेण्यात आलेले आहेत, खूपच चांगले निर्णय घेण्यात आले आहेत. आता बघा, हे जे तुम्हाला मी सो घोषणापत्राबद्दल माहिती दिली होती याबद्दल तुम्हाला स्पेशली व्हिडिओमध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती टोटल दिलेली आहे. आता ज्यांच्याजवळ रेशन कार्ड नाही, उत्पन्नाचा दाखला नाही, ते हे सो घोषणापत्र भरून तिथे ॲड करू शकता. आता, अ, ज्या, अ, मुलीचं लग्न इकडे महाराष्ट्रात झालेलं आहे, म्हणजे, अ, विवाहित जी स्त्री आहे ती, अ, बाहेरच्या राज्यातील आहे, तर अशा महिलांसाठी त्यांचं पतीचं documents लागणार आहे, म्हणजे त्यांचं पण टेन्शन इथे संपलं. म्हणजे बाहेर आता सपोज मी तुम्हाला इथे सांगतो, महिला आहे एम पीची आणि तिचं लग्न झालेलं आहे महाराष्ट्राच्या उमेदवारासाठी, सॉरी महाराष्ट्राच्या मुलाबरोबर. एम पीची मुलगी आहे, एक मिनटं तुम्हाला इथे, इथे क्लिअर वाईट याच्यामध्ये समजून सांगतो. एम पीची मुलगी आहे, तिचं लग्न झालं आहे महाराष्ट्राच्या मुलासोबत, राईट. तर मग ही एम पीची मुलगी आहे, हिचे डॉक्युमेंट्सवरती मग नाव नाही आहे, मग ही महाराष्ट्राची आहे असं, अ, कसं समजण्यात येईल? मुलगा तर महाराष्ट्राचा आहे ना. मग या मुलाच्या कागदपत्रावरती या मुलीला काय मिळणार आहे? या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे या योजनेपासून कोणीच वंचित राहणार नाही. ही योजना आपल्या माता बहिणींना बाहेर ठेवण्यासाठी नाही तर आत घेण्यासाठी ही योजना बनवण्यात आलेली आहे. त्यामुळे तुमचे जे documents आहेत त्यावरती तुम्हाला तुमचे पंधराशे रुपये हे दरमहा तुम्हाला मिळतील. पंधराशे रुपये दरमहा तुम्हाला मिळतील, म्हणजे दर महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये मिळणारच आहेत. यामुळे कोणतंही टेन्शन घेऊ नका, तुम्ही सर्व टेन्शन डोक्यातून काढून टाका. ओके, एक चांगल्या पद्धतीचे हे निर्णय आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे कुठे लाईन लावू नका तुम्ही की उत्पन्नाचा दाखला पाहिजे किंवा रेशन कार्ड पाहिजे असं. सो घोषणापत्र पण भरलं ना तुम्ही तर त्यामध्ये चालतं चालतं. आणि आता काही महिलांचं आधार कार्ड असेल, आता जरी तुमच्याजवळ अधिवास प्रमाणपत्र नसेल तर अधिवास प्रमाणपत्रासाठी पण लाईन लावण्याची गरज नाही. अधिवासच्या जागी तुम्हाला काय लागणार आहे, पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असो, त्यानंतर आपलं हे असो, मतदान कार्ड असो, वोटर I D पंधरा वर्षापूर्वीचं, ते जरी तुम्ही ॲड केलं तर तुमचा फॉर्म हा भरला जाणार आहे. त्यामुळे टेन्शन घेण्यासारखं काहीच नाही. ओके, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण छोटी मोठी सर्व माहिती येत आहे ती तुमच्यापर्यंत मी पोहोचवत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघितलेली आहे की एक नवीन पोर्टल येणार आहे, वेबसाईट एक नवीन पोर्टल येणार आहे लाडकी बहीण योजनेचं. त्यानंतर पंधरा लाख प्लस फॉर्म आतापर्यंत भरले गेलेले आहेत. ॲप अजून जे ॲप आहे ते ॲप नारी शक्तिदूत ॲप हे अजून अपडेट होत आहे, म्हणजे क्लिअर चालणार आहे ते आता, म्हणजे हँग वगैरे चालणार नाही. त्यामध्ये अनेक जबरदस्त सॉफ्टवेअर टाकून ते एकदम चांगल्या पद्धतीने सुरळीतपणे चालणार आहे, म्हणजे तुमचा फॉर्म लगेच भरता येईल, तुम्हाला दिक्कत येणार नाही. हे सर्व चांगल्या गोष्टी घडत आहेत आणि झालंच पाहिजे, कारण खूप महिला ज्या आहेत आपल्या माता बहिणी त्या टेन्शन घेत होत्या, आता काही टेन्शन घेण्यासारखं नाही, सर्व क्लिअर त्यांनी केलेलं आहे. ओके, आणि याबद्दल काही नवीन माहिती छोटी मोठी पण असो, जी माहिती माझ्याकडे येईल तुम्हाला पुढील व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो. ओके, त्यामुळे सर्वांनी काय करा, या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करा, लाईक करा बरं. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर बघा तिथे चॅनल सबस्क्राईब करा, तिथे सबस्क्राईब नाव आहे, त्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा. त्यानंतर घंटीचं बेल आयकन दिलं आहे त्यावरती पण क्लिक करा आणि ऑल नावावरती सिलेक्ट करा, म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती डायरेक्टली आपला पुढील व्हिडिओ पाहता येईल. सो बघू याबद्दल काही नवीन माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, धन्यवाद.